लाडकी बहीण योजनेचा डबल धमाका, नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे कधी मिळू शकतील? पहा पुढील माहिती. कोट्यवधी महिला ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, त्यांच्यासाठी आता एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. आचारसंहिता आणि प्रशासकीय प्रक्रियेमुळे लांबलेल्या नोव्हेंबरचा हप्ता आता डिसेंबरच्या महिन्याच्या हप्त्यासोबतच कंबाईन स्वरूपात दिले जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होऊ शकतात. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी 31 डिसेंबरपूर्वी eKYC पूर्ण करण्याचे मोठे आव्हान महिलांसमोर आहे. eKYC प्रक्रियेत होणारा विलंब आणि बँक खाते आधार लिंक नसणे यामुळे अनेक महिलांचे हप्ते बंद असून ते कसे सोडवायचे याबाबतची संपूर्ण माहिती आता समोर आली आहे. नोव्हेंबरचा हप्ता मिळाला का? मीडिया रिपोर्टनुसार बहुतांश लाभार्थी महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे आणि त्यानंतरच्या शासकीय प्रक्रियेमुळे नोव्हेंबरचे वितरण रखडले होते. नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्यासोबतच वितरित केला जाणार आहे. नवीन सरकारचे गठन आणि प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर 25 ते 31 डिसेंबरपर्यंत 2025 कालावधीत पैसे खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. राज्य सरकारने दिलेल्या सुतोवाचानुसार ज्या महिलांना नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळाले नाहीत, त्यांना डिसेंबरचे 1500 असे एकूण 3000 रुपये एकत्रित दिले जातील. हप्ते कधी मिळणार? डिसेंबरचा शेवटचा आठवडा. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यांचे एकूण 3000 रुपये पात्र महिलांच्या खात्यात 25 ते 31 डिसेंबर 2025 या दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे.